नमस्कार मित्रांनो, बघा ही अपडेट देणं खूप गरजेचं होतं, कारण की आपल्या वनरक्षक वनसेवक भरतीसाठी आपण प्रयत्न करतोय. आता दोन व्हिडिओ टाकलेले तुम्ही पाहिले असेल, भरपूर विद्यार्थ्यांचे व्ह्यूज आहेत, तिथे 2 दिवसात 50,000 व्ह्यूज आहेत, 49-50,000. आता प्रत्येक विद्यार्थ्याचा कॉल येतोय की सर वनरक्षक भरती कधी निघेल, कारण तो परिपत्रक आलं त्याच्यात 10 12वी 5चं दिलेलं आहे तो कॅरेक्टरियाबद्दल. अजून बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणतं की सर भरतीसाठी कधी चालू होईल, कधी चालू होईल. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, आपलं काम चालू झालेलं आहे, आपण निवेदन देणं, कॉल करणं. आता माझं एकच सांग, प्रत्येक विद्यार्थ्यांनी निवेदन द्या, प्रत्येक वन विभागाच्या जेवढे पण असतील प्रमुख त्यांना निवेदन द्या आणि जे सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत त्यांना निवेदन द्या. आणि अजून एक अपडेट आलेली खास ते का, कारण की माझ्या तो काय करतात विद्यार्थी कॉल करतायत, सारखं चालू आहे, आमचं काम चालू आहे, कॉल करणं कॉल करणं कॉल करणं. आता सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या PAशी बोलणं झालं आणि त्यांनी कॉल रेकॉर्डिंग आपल्या आता बघा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ती कॉल रेकॉर्डिंग भेटेल. मी टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो आणि निवेदनचं पत्र दिलं. त्यांनी एकच सांगितलं कॉल रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं त्या PAने उद्या 10-11 वाजता भेटी म्हणे, कॅबिनेट बैठक आहे, तर तुम्ही काय करा 10-11 वाजता जेवढ्या विद्यार्थ्यांना कॉल करता येईल तेवढ्या विद्यार्थ्यांनी कॉल करा म्हणे, कॅबिनेटमध्ये निर्णय होईल. म्हणून सर्वच आता अर्जंट रात्री एवढं व्हिडिओ बनवायची वेळ का आलेली, कारण की त्या विद्यार्थ्याचा मला कॉल रेकॉर्डिंग पण पाठवली त्यांनी, सर म्हणे कृपया करून माझ्याकडे नाही आपण पटकन आपल्या ग्रुपवरती टाका आणि व्हिडिओ बनवून सांगा की विद्यार्थ्यांना की ते कॉल करा. नंबर पण दिलेला आहे त्यांनी, त्या PA number पण दिला त्या मंत्रींचा, सुधीर मंगेश साहेबांना नंबर पण दिला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी उद्या काही करून आठवणीने कॉल करा, जेवढे कॉल होतील तुमचे तेवढे कॉल करा, कारण की पोलीस भरतीचं वातावरण तापलं आहे, आपलं पण वनरक्षकचं पण, कारण की 2000 प्लस जागा खाली आहेत वनरक्षकच्या, मार्चपर्यंत 1684 जागा आणि मार्चच्या पुढे म्हणजे 2000 प्लस जागा रिक्त आहेत. कारण की मला पण एवढं रात्रीचा का व्हिडिओ बनावं लागतंय, कारण की विद्यार्थ्यांची कळकळ बिचारे एनी टाईम कॉल करतायत त्यांना. आणि तुम्ही पण आता जेवढे जेवढे महाराष्ट्रातील जेवढे बी आपल्याकडे 50,000 असतील ना, खूप भरपूर मोठा आकडा आहे. आपण सर्वांनी प्रयत्न केला ना वनरक्षकची भरती आणि वनसेवकची भरती नक्की येणार. वनसेवकच्या 13,000 जागा आहेत, तर वनरक्षकच्या 1000 कमीत कमी 2000 जागा आहेत, त्यांनी 50-60% बी काढल्या, 1000-1100 जागा बी निघाल्या तरी आपलं काम होणार आहे. म्हणून तुम्ही कृपया करून आता असं नाही तो करेल तो करेल तो करेल, नाही, आपण सर्व मिळून प्रयत्न करू. सर्व मिळून प्रयत्न केले तर नक्कीच भरती निघणार. आणि मी तुम्हाला शब्द दिला आहे पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तुम्हाला साथ देईल, नक्की देईल. कोणी कोणाला वाटत असेल कमेंट करून आता सांगेल, व्ह्यूज लाईक सबस्क्राईब करायची गरज नाही आहे, पण मला ही अपडेट माझ्या परिवारापर्यंत पोहोचवणं गरजेचे, कारण की 2 दिवसात 50-50 हजार विद्यार्थी व्हिडिओ बघतायत, तर माझं काम आहे ना. आत्ता मी तुम्हाला सांगतोय, मी फुल प्रयत्न करतोय का, कारण की बरोबर आहे, कारण की विश्वास आहे, सर्व कोणाचा विश्वास सोडणार नाही. आत्ता बी मला कॉल रेकॉर्डिंग आत्ता जस्ट आलेली विद्यार्थ्याच्या आत्या, सर म्हणे काही करा कृपया करून आत्ताच व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओ टाका आणि विद्यार्थ्यांना कॉल करायला लावा. उद्या 9, 10, 11, 10-11 वाजता कॅबिनेटची बैठक आहे, म्हणून कृपया करून जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉल करा, कॉल करा आणि त्यांना सांगा की वनरक्षक भरती आणि हे बरोबर आहे, कारण ते त्यांनाही माहिती आहे पास झालेले, फक्त उद्या कॅबिनेटच्या बैठकीत तो निर्णय मांडतील, कारण की आपले जेवढे कॉल गेले तेवढा फायदा राहील म्हणून. आणि प्रत्येकाने ते निवेदन पण मी आपल्या RS academy Nashik Telegram चॅनलवरती तुम्हाला ते निवेदनचं पत्र पण आहे, ते पण तुम्हाला मी तिथे देऊन देईल ते पत्र. आणि कॉल रेकॉर्डिंग या सर्व गोष्टी तुम्ही आणि कॉल करायची नंबर पण दिलेला आहे. म्हणून जेवढं करून जेवढं शेअर करता येईल प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. अरे बाबा ते लागले तू या व्हिडिओ शेअर करताना सांगून दे की या व्हिडिओला सबस्क्राईब करू नका, लाईक करू नका, पण ही माहिती तुम्ही जेवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. प्रत्येक विद्यार्थ्याने स्टेटस ठेवा, कारण तुम्ही इतर लोकांचे स्टेटस ठेवतात, पण आता जेव्हा हक्काचे नुसती भरतीची वाट पाहून चालणार नाही, कारण की पोलीस भरतीचे विद्यार्थी बघा निवेदनावर निवेदन देत आहेत. मागची सुद्धा भरती विद्यार्थ्यांनी जे यजबार होणार होते वयवाढ संदर्भात 5 दिवस पुण्याला आंदोलन केलं, मुंबईला आंदोलन केलं, तेव्हा त्या विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पुढची भरतीमध्ये चान्स देऊ, आणि ते विद्यार्थी आता लागले कालपासून बघा प्रत्येक विद्यार्थी निवेदन देतोय. तसं आपलं वनरक्षक भरतीचे पण आपले निवेदन गेले पाहिजे, निवेदन पोचले तरच आपलं काही ना कुठे ना कुठे निर्णय लागेल. म्हणून कृपया करून जेवढ्या विद्यार्थ्यांना आता मी तुमच्यासाठी एवढा बघा रात्री व्हिडिओ बनवला आहे, हे माझं कर्तव्य आहे, हे काम आहे, मी करेल तुम्हाला प्रत्येक वेळोवेळी अजून तुम्हाला अपडेट देणार आहे आपल्या चॅनलवरती. जेवढ्या पण इंटरनल माहिती असतील मी डेली तुम्हाला शेअर करेल की प्रिय मित्रांनो अशा अशा पद्धतीने चालू आहे, पण तुमचाही सपोर्ट पाहिजे. म्हणून उद्या जेवढ्या विद्यार्थ्यांना सुधीर मुनगंटीवार साहेबांना कॉल करता येईल तेवढ्या विद्यार्थ्यांनी कॉल करा, कारण की आजच PSC बोलणं झालेलं आहे आणि आत्ता त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग आत्ता जस्ट आली आणि तुम्हाला लगेच आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती असणार आहे. आणि तुम्ही तेवढं त्याचा नंबर ऐका काय म्हणतायत ते, आणि तुम्ही प्रत्येकाने कॉल करा विनंती करून, आणि निवेदन प्रत्येकाला द्या. जेवढे निवेदन देणार तेवढा फायदा आहे. आणि वनसेवकच्या भरतीमध्ये नक्कीच तुम्हाला मी 100% शेवटपर्यंत साथ देईल. कारण का बोलतोय, कारण की मागच्या वर्षी पण असेच विद्यार्थी म्हणत होती भरती निघणार नाही, भरती होणार नाही, इष्टे बसले कोर्टात गेले, असं काहीच झालेलं नव्हतं. सर्व विद्यार्थ्यांनी तेव्हा माझ्याकडे 10 ते 12 हजारच फॉलोअर्स होते, सर्व विद्यार्थ्यांनी मनावर घेतले आपल्या फॉलोअर्सने, त्यांना कॉल केले, मुंगटीवार साहेबांना कॉल केले आणि ते कॉल करून ते विद्यार्थी नी त्या शेवटी भरती घ्यायला भाग पाडले. म्हणून तुम्ही कृपया करून सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती ते कॉल भाग काढले आणि नंतर मग ते ग्राउंड झाले पेसा सोडून. अजून पण पेसाच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट बाकी, त्या विद्यार्थ्यांचं उद्या परवापासून आंदोलन परत चालू होणार आहे. म्हणून ह्या गरम याच्यामध्ये अजून आचारसंहिता 28 29 तारखेपर्यंत साहेब येणार आहेत, सेंट्रलचे येणार आहेत कमिटी. मग त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी अजून 15-16 दिवस आपल्याकडे आहेत, त्याच्या आधी आपला GR प्रसिद्ध झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्व एकत्र लढलो तरच होणार आहे. म्हणून कृपया करून सर्व एकत्र लढू आणि शेअर करू. तुम्ही टेलिग्राम ग्रुपवर जा, ते रेकॉर्डिंग ऐका, तुम्हाला सर्व डिटेल कळून जाईल. ते रेकॉर्डिंग काय आहे ते सर्व तुम्हाला कळून जाईल. दादांनो ती लिंक पण टाकून दी टेलिग्राम ग्रुपची, काय आहे कशा पद्धतीने, तुम्ही तिथं जा, निवेदन पण घ्या. पुन्हा पुन्हा सांगतो, निवेदन आहे का आणि सर्व याला शेअर करा. जर तुम्ही शेअर करणार नाही तर काहीच होणार नाही. कारण की तुमचा अजून एक माहिती मुद्दा व्हायरल होतोय की सर त्या वनसेवकला फक्त 12वी पासचाच मुद्दा घेतला आहे. दादा त्याच्यावर पण आपण बोलणार आहोत, 12वी पास. कारण की बघा लक्ष द्या, 12वी पास फक्त जास्त नाही, कारण ग्रुप डचं तिथं काही नाही आपण, कारण की कुठला रेफरन्स देऊ व त्या जिल्हा न्यायालयाची भरती आली, तिथे 7वीच पास सिलेक्शन होतं. ते स्पष्ट म्हणलं होतं 7वी पास पाहिजे आणि 7वी पास पाहिजे त्याच्या पुढचं किती बी शिक्षण घेत होते तसं फॉर्म अप्लाय होत होता. मग आपल्या याला पण तिथं कॅरेक्टर आहे, सर्वजण आपण परत तिथं लेटर निवेदन देऊ ना ते कॅरेक्टर कॅन्सल करायला लावू, तुम्ही घाबरू नका. पण आत्ता भरतीचा GR काढण्यासाठी आपण पोलीस भरतीसारखा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. म्हणून अजून परत काही डाऊट असेल कमेंट असतील कमेंट करा, कारण कमेंटमध्ये खूप काही कळत. निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका, कारण की तुम्हाला माहिती आहे जेव्हा तुम्ही चांगलं काम करत असणार किंवा तुम्ही चांगल्या गोष्टी करणार तुम्हाला निगेटिव्ह लोकं भेटणारच, ते तुम्हाला डिमोटिवेट करणार. मागच्या वेळेस चांगले चांगले विद्यार्थी वनरक्षक होण्यापासून बाजूला गेले फक्त या निगेटिव्ह लोकांमुळे, कारण की ते लोक जेव्हा पोरांना मार्क 112 114 मार्क होते, पण पोरं जेव्हा ग्राउंड करायला गेले काही निगेटिव्ह ग्राउंडवर भेटायचे, अरे ते वनरक्षकचं खरं नाही, ते स्टे कधी उठेल, 2 वर्षात उठेल का 4 वर्षात उठेल, ते विद्यार्थी राहून गेले. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क होते त्यांनी ग्राउंड चांगलं केलं, ते विद्यार्थी वनरक्षक सिलेक्शन होऊन ट्रेनिंग कंप्लीट होऊन काही विद्यार्थी ड्युटीला लागले, काही ट्रेनिंगला जात आहेत. म्हणून तुम्ही ते निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. म्हणून कृपया करून सांगतो, वेळोवेळी तुम्हाला माहिती देईल, कोणी काही म्हणून द्या, पण मी तुम्हाला डेली माहिती देईल, डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटेल. ही तुम्हाला रेकॉर्डिंगचं सांगायचं होतं, म्हणून प्रत्येकाने ते रेकॉर्डिंग ऐका, तो नंबर घ्या तिथला आणि त्या उद्या 9-10 वाजता कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तुम्ही ते कॉल त्याच्या आधी कॉल करा, नक्कीच ते तुम्हाला, कारण की त्यांना बी कळायला पाहिजे की आपण महाराष्ट्रातून वनरक्षक भरती करणारे विद्यार्थी खूप आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना वनरक्षक भरती, वनसेवा भरती, कारण की त्यांची उंची बसत नाही, पोलीस भरतीमध्ये उंची बसत नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी वनसेवक भरती ही खूप गरजेची आणि वनरक्षक भरती ही खूप गरजेची. म्हणून कृपया करून सर्वांनी निवेदन द्या आणि कमेंट करा, नक्कीच तुमचे कमेंट वाचून तुम्हाला रिप्लाय देईल आणि तुम्हाला वेळोवेळी अपडेट देईल. आणि अजून माझ्याकडे अजून काही अपडेट आहेत तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो डिटेलमध्ये, अजून मला अपडेट भेटले आहेत, पण त्याचा अजून कसं थोडा संदर्भ घेऊन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो कशा पद्धतीने काय वनसेवकचं पेपर पॅटर्न काय, कशा पद्धत घेणार, कसं नियोजन घेणार आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलवरती सांगणार आहे मित्रांनो. म्हणून जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकाला जेवढ्याला स्टेटस ठेवता येईल तेवढं ठेवा, कारण की जेवढ्यापर्यंत ही माहिती पोहोचेल, जेवढा महाराष्ट्रात माहिती फिरेल तेवढा आपला लवकर बेस्ट कामात येईल आणि लवकर आपल्या भरतीसाठी मदत होईल मित्रांनो. म्हणून परत सांगतो, डाऊट असेल तर कमेंट करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.